ASHTI तालुक्यात जलजीवन योजनेच्या कामात मोठ्या प्रमाणावर अनियमितता झाली असून अनेक गावात अद्यापही पाणी मिळालं नसल्यानं या गैरकारभाराची चौकशी करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी यासाठी मनसे शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष कैलास दरेकर यांनी ASHTI panchayat समितीसमोर पोतराजाचा पोशाख परिधान करत कोंबड्या घ्या पण जलजीवनचे पाणी द्या असं म्हणत अनोखं आंदोलन केलंय. ASHTI तालुक्यामध्ये जलजीवन मिशन कार्यक्रमाअंतर्गत एकशे बहात्तर गावांमध्ये पाणी पुरवठा करण्याचं काम सुरू आहे. यामध्ये एकशे एकोणसाठ गावांमध्ये पूर्वी असलेल्या पाणी पुरवठा योजना दुरुस्त करून गावाला पाणी पुरवठा करण्यासाठी कामे सुरू आहेत, तर केवळ तेरा गावांमध्ये पाणी पुरवठा योजना ही पूर्णपणे नवीन आहे. असं असतानाही संबंधित गुत्तेदारांकडून शासनाने ठरवून दिलेल्या कालावधीमध्ये योजनेचं काम पूर्ण होताना दिसत नाही. आतापर्यंत ASHTI तालुक्यातील केवळ शेहेचाळीस गावांमध्ये जलजीवन मिशन योजनेचं काम शंभर टक्के पूर्ण झालंय. यामध्ये पूर्णपणे नवीन पाणी पुरवठा योजना राबवण्यात येणाऱ्या गावांची संख्या फक्त तीन आहे. बावन्न गावांमध्ये जलजीवन मिशनच्या कामामध्ये गुत्तेदारांकडून दिरंगाई होताना दिसत आहे, तर सोळा गावांमध्ये संबंधित गुत्तेदारांनी कामच सुरू केले नाहीत. त्या गुत्तेदारांनी कामे सुरू केले नाहीत आणि कामामध्ये दिरंगाई केली आहे अशा गुत्तेदारांवर कारवाई करून काळ्या यादीत त्यांचा समावेश करावा अशी मागणी कैलास दरेकर यांनी अनोख्या आंदोलनाच्या माध्यमातून केली आहे. Tejwarta news network, Ashti, Beed.
घ्या कोंबड्या पण जलजीवनचं पाणी द्या. कोंबड्या घ्या कोंबड्या पण जलजीवनचं पाणी द्या. पुढच्या वेळेस बोकड लागलं तर बोकड देऊ. दोन हजार बावीस रोजी जलजीवन ही योजना पंतप्रधान नरेंद्र मोदींनी महत्वाकांक्षी योजनामधून या ठिकाणी चालू केली होती. गेले चार वर्ष झालं ASHTI तालुक्यातल्या एकशे बहात्तर गावामध्ये योजना चालू चालू झालेली नाहीये. याचे कार्यारंभ आदेश दोन हजार बावीसचे बारा महिन्यात काम चालू कर बारा महिन्यात काम पूर्ण करण्याचं हे असतानाही या अधिकाऱ्यांनी संगनमताने याच्यामध्ये भ्रष्टाचार करून ASHTI तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या जनतेला पाणी मिळू नये म्हणून हे अधिकारी जबाबदार आहेत. तर आमची यांच्याकडे मागणी आहे की बाबा कोंबड्या घ्या पण जलजीवनचं पाणी द्या. कारण यापूर्वी स्वजलधारा योजना झाली, जलस्वराजची योजना झाली, राष्ट्रीय पेयजल योजना झाली, पंतप्रधान पेयजल योजना झाली, भारत निर्माण योजना झाली, मुख्यमंत्री पेयजल योजना झाली. या कुठल्याही योजनेचं पाणी ASHTI तालुक्याला अद्याप मिळालेलं नाही. जलजीवनचं पाणी मिळेल का नाही मिळेल याचीही काही गॅरंटी नाही. म्हणून आमची आत्ता सध्या ह्या पाणी पुरवठ्याच्या अधिकाऱ्याला कोंबडी देऊन विनंती आहे की बुवा जलजीवनचं पाणी द्या. जर या अधिकाऱ्यांनी याच्यावर कारवाई केली नाही आणि याच्यामध्ये जे दोषी अधिकारी आहेत, ज्यांनी वेळेत कामं पूर्ण केले नाहीत, त्यांच्यावर जर कारवाई झाली नाही, आज ह्यांना कोंबड्या देतोय, उद्या ग्रामीण पाणी पुरवठा मंत्री जो कोणी असल, कारण वर्षालाच मंत्री बदलतेत, जे कोणी असतील त्यांना आम्ही कोंबड्या भेट देऊन आमच्या मतदारसंघाला पाणी द्या म्हणून आम्ही मागणी करू. आमची एवढीच विनंती आहे की बुवा कोंबड्या घ्या, पाणी द्या.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनाचा.
बरं, हे कोंबड्या द्यायचंच का हे केलं, नियोजन केलं देशी आंदोलनाला?
बहुतांशी ठिकाणी बहुतांशी ठिकाणी अधिकाऱ्यांना पार्ट्या चिरीमिरी घेतल्याशिवाय काम होत नाहीत.
थांब.
त्याच्यामुळं आज या ठिकाणी कोंबडी भेट देऊन आम्ही त्यांना विनंती केली. जर ही विनंती त्यांना मान्य नाही झाली तर याच्यानंतरचं पुढचं आंदोलन ह्याच्यापेक्षा वेगळं असेल, याची त्यांनी गांभीर्याने दखल घ्यावी.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.